नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 13 आणि 14 एप्रिलला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. काहीतरी आपण नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असतो, तर त्याच्यामध्ये आज आपण चलनाचं अवमूल्यन किंवा चलनाची घसरण म्हणजे काय हे पाहूया. रुपया जेव्हा घसरतो म्हणजेच रुपयाचं अवमूल्यन होतं, रुपयाची पर्चेसिंग पॉवर कमी होते, रुपया घसरला असं आपण म्हणतो. म्हणजेच काय होतं, सोप्या शब्दात सांगायचं झालं तर पूर्वी 100 रुपयात जेवढं सामान येत होतं तेवढं आता 100 रुपयात येत नाही. म्हणजे पूर्वी 10 किलो येत असेल तर आता 9 किलो किंवा 8.5 किलोच येतं. म्हणजे रुपयाचीच व्हॅल्यू कमी झाली असं आपण म्हणू शकतो. तर त्याचे शेअर बाजारात काय फायदे होतात? तर जे निर्यात करतात लोक त्यांना अधिक पैसे मिळतात. म्हणजे पूर्वी $1चे तुम्हाला जर 68 रुपये डॉलर आहे आणि आता रुपया घसरल्यामुळे 72 रुपये डॉलर झाला असेल तर तुम्हाला अधिक पैसे मिळतात. म्हणजे निर्यातवाल्यांना फायदा होतो आणि आयात जे लोक करतात त्यांना नुकसान होतं. मग तुम्ही हे पुराण का लावलंय थोडंस ती कटकट आमच्या मागे? आधीच आम्हाला सगळ्या गोष्टी शिकताना गोंधळ होतोय आणि त्याच्यात हे काय शिक. तर सध्या येन जो घसरलाय म्हणजे जपानचं चलन येन, हा येनची किंमत घसरली आहे, त्याचा काही काही आता इंडियन स्टॉक मार्केटवर त्याचा परिणाम होतोय का? तर काही कंपन्यांवर, काही शेअरवर त्याचा परिणाम होतोय. तर आपण जेव्हा शेअर मार्केट करत असतो ना, तेव्हा जागतिक गोष्टींचा परिणाम होत असतो आणि हे आपण विचारात घेतलं पाहिजे. म्हणजे जपानच्या कुठल्याही कंपनीबरोबर आपले काही करार असतील किंवा कर्ज घेतलं असेल, काहीही असेल, तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुम्हाला होणार. आता येन हे पूर्वी 152 येन पर्यंत मजल गेली आहे, म्हणजे गेल्या 34 वर्षामध्ये एवढं येन हे चलन घसरलं नव्हतं तेवढं आत्ता घसरलं आहे. म्हणजे 152 येन द्यावे लागतील $1साठी आणि ते 154 पर्यंत जाण्याची शक्यता बोलली जाते. म्हणजेच एक गोष्ट होईल की जो आपण जपानचा माल खरेदी करत असू, जपानमधून स्पेअर पार्ट्स घेत असू, तर ते आपल्याला स्वस्त पडतील, कारण जपानची करन्सी स्वस्त झाली आहे, म्हणजेच आपल्या करन्सीला व्हॅल्यू निर्माण झाली आहे. तर रॉयल्टी पेमेंटसुद्धा येनमध्ये मिळेल तर ते पूर्वीपेक्षा अधिक मिळेल. तर याचा कुठल्या कंपन्यांवर मग परिणाम होईल? तर मारुतीवर तर होईलच, म्हणजे स्पेअर पार्ट्स मारुतीचे जपानमधनं येतात, चांगला परिणाम होईल. अर्थात JTEKTचा शेअर या गेल्या आठवड्यातही वधारला होता, म्हणजे जो 160 रुपयाच्या आसपास होता तो 185 पर्यंत गेला होता. आणि मदरसन सुमी आणि लुमॅक्स ऑटो या शेअरवर परिणाम होईल, कारण यांचे सगळ्यांचे जपानबरोबर करार झाले आहेत. आज मार्केट हायेस्ट लेव्हलला गेलं होतं आणि नंतर मात्र थोडंसं मार्केट कमी झालं. प्रत्येक कंपनी आज त्यांचा डेटा अपडेट सांगत होते आणि त्या त्या शेअरवर त्याप्रमाणे परिणाम दिसत होता.
NTPCने सांगितलं की त्यांची जनरेशन कपॅसिटी 3924 मेगावॅट एवढी झाली आहे आणि टोटल कपॅसिटी 76 गिगावॅट एवढी झाली. उदय ज्वेलर्सनी मलबार गोल्डबरोबर करार केला. मिश्र धातूची विक्री 1065 कोटी एवढी झाली. स्टील स्ट्रिप्स व्हील्स यांचा टर्नओव्हर 341 कोटी झाला. GE पॉवरला NTPC आणि हिंदुस्तान झिंककडून परचेस ऑर्डर मिळाली. स्टरलाइट टेक्नॉलॉजीनी व्होकस ग्रुपबरोबर स्पेशालिस्ट फायबर आणि नेटवर्क सोल्युशनसाठी करार केला. NCCला 3086 कोटीच्या नव्या ऑर्डर मिळाल्या. NTPCची कोल डिस्पॅचमध्ये 55% एवढी ग्रोथ झाली. होनासानी कलर्ड कॉस्मॅटिक्समध्ये मार्केट शेअर गेन करण्यासाठी स्टार्स हा ब्रँड लॉन्च केला. स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया यांनी सेल्सचं रेकॉर्ड केलं, रेकॉर्ड उत्पादन झालं, रेकॉर्ड सेल्स झाले. 45% एवढी त्यांची उत्पादन वाढलं, 17.1 मिलियन टन एवढं झालं. कोल सेक्टरची ग्रोथसुद्धा 11.6% एवढी झाली. बॉश कंपनीला 116.30 एवढा टॅक्सचा रिफंड मिळणार आहे. आयशर मोटर यांची रॉयल एनफिल्डची विक्री 5% वाढली, पण बाकीची विक्री 23% कमी झाली. थायरोकेअरला 51.29 कोटींची टॅक्स डिमांडची नोटीस मिळाली. टाटा मोटर्स त्यांचे CV sales, EV sales, passenger vehicle sales हे वाढले आणि PV sales 50,297 unit एवढी विक्री झाली. त्यांनी सांगितलंय पॅसेंजर व्हेकलसाठी मागणी चांगली राहील. मारुती सुझुकीची विक्री 1.87 लाख युनिट एवढी झाली, पण निर्यात मात्र त्यांची कमी झाली.
आज ऑटो विक्रीचे आकडे त्या मानाने कमजोरच वाटले. सगळ्यांची निर्यात कमी झाली. ट्रॅक्टर्सची विक्री ही सगळ्यांची कमी झाली आहे. एस्कॉर्टची ट्रॅक्टर्सची विक्री 16.7% कमी झाली, 8,587 युनिट एवढी झाली. नागार्जुना कन्स्ट्रक्शनला नवीन 3,086 कोटीच्या नव्या ऑर्डर मिळाल्या. GM breweries ही 4 एप्रिलला बोनसवर, 4 एप्रिलला होणाऱ्या बैठकीत बोनसवर विचार करेल. इझी ट्रिपनी इट्रावचं अधिग्रहण केलं आणि मॉइलनी फेरोग्रेड मॅंगॅनीजची किंमत 6% वाढवली. PNC इन्फ्राला NHAIकडून 250 कोटीचं पेमेंट सेटलमेंट म्हणून मिळालं. ग्लोबस स्पिरिट यांनी झारखंड आणि बंगाल युनिटचा क्षमता विस्तार पूर्ण केला. मिधानीची एकंदर विक्री 1,065 कोटी एवढी झाली. GE पॉवरला NTPCकडून 24 कोटींची ऑर्डर मिळाली. महिंद्रा अँड महिंद्राची विक्री 13% वाढून 40,631 युनिट झाली, पण त्यांची ट्रॅक्टर विक्री मात्र 26% कमी झाली. ट्रॅक्टर निर्यात मात्र वाढली. थ्री व्हीलरची विक्री पण 7% कमी झाली. एकंदरच पाहता ऑटो विक्रीचे आकडे आज फारसे चांगले आले नाही. बँक ऑफ इंडियानी सांगितलं की त्यांना 1,128 कोटींची नोटीस मिळाली आहे. चीन, रशिया यांच्या सेंट्रल बँका सातत्याने सोनं खरेदी करतायत. जिओपॉलिटिकल ताणतणाव आहे म्हणून सोन्याच्या किमती वाढतायत आणि त्याचा फायदा मुथूट आणि मन्नापुरम यांना होतोय, त्यामुळे त्या शेअरमध्ये तेजी होती. इक्रानी PNB हाऊसिंगचं रेटिंग वाढवलं, ते AA वरनं AA+ केलं आणि आउटलुक पॉझिटिव्हवरनं स्टेबल केला. मार्केट संपता संपता भारत इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे BEL यांची विक्री 19,700 कोटींची, तर त्यांचं ऑर्डर बुक 35,000 कोटींचं आहे असं समजलं. करूर वैश्य बँकेने सुद्धा त्यांचे अपडेट्स दिले. त्यांचे ॲडव्हान्सेस 16.04% वाढले, ते 74,460 कोटी. डिपॉझिट 16.03% वाढली आणि त्यांचा कासा रेशोसुद्धा वाढला असं करूर वैश्य बँकेने सांगितलं. VST tillers आणि ट्रॅक्टर्स, त्यांची टिलरची विक्री 4,823 झाली, ट्रॅक्टरची विक्री मात्र कमी झालेली आहे. आज MCXचा शेअर चांगलाच तेजीत होता, कारण MCXनी डिझास्टर रिकव्हरी साईटवरनं ट्रेडिंग सेशन यशस्वीरित्या पूर्ण केलं. HALचा रेव्हेन्यू 29,810 कोटी झाला. त्यांच्या रेव्हेन्यूमध्ये 11% वाढ झाली. पूर्वी हा रेव्हेन्यू 9% एवढा होता. आज मार्केट चांगलं चाललंय, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा की हळूहळू प्रॉफिट बुकिंग करायचं आहे. आजपासून आपण एक निर्णय घेतलाय, जे काही खरेदी करू त्याची वहीत तारीख लिहायची आहे. ब्रोकरेज पकडून टॅक्स, GST, stamp duty सगळं पकडून तुम्हाला प्रत्येक शेअरला किती पैसे द्यावे लागतात ते तिथे लिहायचे आहेत. जर ते शेअर तुम्ही 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी, 4 महिन्यांनी असे विकलेत तर त्याच्यावर तुम्हाला 15% टॅक्स द्यावा लागेल. शॉर्ट टर्म टॅक्स असतो तो 15% द्यावा लागतो, हे लक्षात घ्या. आणि ते 15% टॅक्सचे पैसे सुद्धा विकताना त्याच्यात ॲड करून भाव वाढवून विका, म्हणजे तुम्हाला टॅक्स द्यावा लागला तरी वाईट वाटायचं कारण नाही, कारण तेवढा आम्ही भाव वाढवून विकलेला आहे. हे जर जमवलं तर आणखीन तुम्हाला मार्केटमधून पैसे जास्त मिळू शकतील. नमस्ते.